मित्रांनो, एक वाक्य तुम्ही कधीतरी बोलले असाल किंवा कोणाला तरी बोलताना तुम्ही ऐकलं असेल, मी तर कुणाच्या बापालाही घाबरत नाही. माझं असं म्हणणं आहे, कुणाच्या बापालाच काय, तुम्ही जगाला घाबरू नका, पण काही गोष्टींच्या बाबतीत मात्र तुम्ही जर तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील तर त्यांना मात्र घाबरलं पाहिजे. आजचा हा व्हिडिओ तंबाखू, गुटखा, दारू किंवा इतर छोटे मोठे व्यसन असणाऱ्या लोकांसाठी आणि ज्या घरामध्ये छोटे लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी आहे. जर आपण असं कुठल्याही प्रकारचं व्यसन करत असाल आणि ते व्यसन आपण सोडू शकत नसाल तर माझी तुम्हाला एक विनंती आहे की कृपया हे व्यसन करत असताना याची कल्पना तुमच्या घरातील लहान मुलांना असता कामा नये किंवा तुम्ही त्यांच्यासमोर असं कुठल्याही प्रकारचं तंबाखू खाणे, गुटखा खाणे हे व्यसन तुम्ही करू नका. ही एक गोष्ट. आणि दुसरी गोष्ट अजून एक आवर्जून मला तुम्हाला सांगायची आहे आणि ती तुम्ही लक्षात ठेवा की बरेचदा आपण आपल्या घरातील छोट्या मुलाला बाजूच्याच एखाद्या टपरीवर किंवा दुकानवरती एखादी गुटख्याची पुडी, बिड्या असतील, तंबाखूची पुडी असेल किंवा इतर काही आणायला आपण पाठवत असेल तर कृपया एवढं तुम्ही करू नका. त्या लहान मुलाला ह्या व्यसनाच्या ह्या ज्या काही गोष्टी असतील ह्या आणायला कृपया त्याला सांगू नका आणि एक म्हणजे त्याला तुम्ही व्यसन कराल हे त्याला समजू देऊ नका. आपली मुलं ही फक्त आपली मुलंच नाही तर ही राष्ट्राचं उद्याचं भवितव्य आहे, ही देशाची आपली संपत्ती आहे आणि यांना आपण जपलं पाहिजे. म्हणून माझी आपणा सर्वांना विनंती आहे की एवढी काळजी तुम्ही घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर निश्चितच लाईक करा, शेअर करा आणि पुढे.